नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर काल आपण शिकलो ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच असेल त्या संख्येचा वर्ग काढण्याची सोपी पद्धत. तर आता आपण शिकणार आहोत ज्या संख्येमागे एक असेल त्या संख्येचा वर्ग काढण्याची सोपी पद्धत. तर आपल्याला अकरा, एकवीस पर्यंत वर्ग पाठ करणं सोपं असतं विद्यार्थी मित्रांनो, पण जशा जशा संख्या वाढत जातात तसा तसा वर्ग काढणं कठीण होत जातं. तर मग जर आपल्याला ही पद्धत माहिती असेल तर आपल्याला गुणाकार करायची गरज नाही पडत. आपल्याला कोणत्याही गणितीय क्रिया न करता अगदी सोप्या पद्धतीने वर्ग काढता येतात. आता हा पहिला अंक आहे अकरा. तर अकराचा वर्ग काढताना इथे आता एकक स्थानी आहे एक, तर एकक स्थानी एक असल्यामुळे एकाचा वर्ग काय होतो एक, आणि आपला दशक स्थानी काय आहे एक, एकाची दुप्पट दोन, आणि ह्या एकाच एकाचा वर्ग काय होतो एक, अकराचा वर्ग एकशे एकवीस. आता आपण काढूयात एकवीसचा वर्ग. एकक स्थानी आहे एक, म्हणून इथे आला एक, कारण की एकाचा वर्ग होतो एक, दोनाची दुप्पट चार, आणि आता आहे आपला दशक स्थानी दोन, दोनाचा वर्ग किती होतो चार, म्हणून एकवीसचा वर्ग आला दोनशे एक्केचाळीस. आता आपण एकतीसचा वर्ग काढूयात. एकतीसच्या एकक स्थानी एक आहे म्हणून पुन्हा इथे येणार एक, तीनाची दुप्पट आहे सहा आणि तीनाचा वर्ग आहे नऊ, म्हणून एकतीसचा वर्ग आला नऊशे एकसष्ट. आता आपण पाहूयात एक्केचाळीस साठी. तर एक्केचाळीसच्या एकक स्थानी एक, म्हणून इथे एकाचा वर्ग एक, चाराची दुप्पट आठ आणि चाराचा वर्ग आला सोळा. आता आता सगळ्यांनी लक्ष द्या बरं का, इथपर्यंत तुम्हाला आठ येत होता म्हणून ते सोपं होतं, पण आता काय आहे तर इथे आता हा एकाचा वर्ग एक आला, पण पाचाची दुप्पट किती झाली दहा. मग तुम्ही पूर्ण दहा लिहून घ्याल का? नाही, तर तिथली दहाच्या एकक स्थानची संख्या म्हणजे शून्य इथे लिहायचा आणि उरलेला उरलेली बाकी एक लिहायची खाली, आणि पाच पाचाचा वर्ग किती झाला पंचवीस, पंचवीस अधिक एक झाले किती सव्वीस, म्हणजे एकावन्नचा वर्ग किती आला दोन हजार सहाशे एक. तर आता अशाच पद्धतीने मला एकसष्टचा वर्ग काढून कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी उत्तर द्या. All the best.